नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पालघर जिल्हा रुग्णालय येथील रोटरी क्लब ऑफ मुंबई यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या रक्तपेढीचे उद्घाटन पार पडले. रक्तदान हेच पवित्र दान आहे, असे सांगत त्यांनी रुग्णांसाठी या रक्तपेढीचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी आमदार राजेंद्र गावित, जिल्हा परिषद पालघरचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रामदास मराड, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण इनामदार व रोटरी क्लबचे सदस्य, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात वृक्षारोपणही करण्यात आले.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.